नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे टिफिनसाठी मस्त अशी डाळ घालून केलेली पत्तागोबीची भाजी. चला तर मग पाहूया पुढची रेसिपी कशी करायची ते. इथे कढईमध्ये आपण 1 चमचा तेल ॲड करून घेऊया. इथे तेल गरम झालेलं आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, यामध्ये बारीक चिरलेला लसूण, त्याचबरोबर कढीपत्ता, गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि हिंग छोटासा 1 चमचा, त्याचबरोबर इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि एक काश्मीरी लाल सुकी मिरची घेतलेली आहे, ती आपण यामध्ये ॲड करून घेऊया. एखादा मिनटं मिरची आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. यामध्ये हळद ॲड करून घेऊया, मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर चिरलेला पत्तागोबी, 1 पाव पत्तागोबी आहे इथे, आणि 2 ते 3 तास पाण्यात भिजवलेली हरभरा डाळ. हरभरा डाळ ही मोठे 2 चमचे आहे. आता हे छान मिक्स करूया आपण. मुलांना डब्याला रोज काय भाजी द्यायची हा प्रश्न पडतो. अशी डाळ भाजी वगैरे आपण केली तर ती डब्याला देऊ शकतो आणि मुलं आवडीनेही खातात. आणि यामध्ये आपण मिरचीचे तुकडे वापरल्यामुळे ही चवीला काही फार तिखट होत नाही. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. म्हणजे मीठ घातल्यानंतर कोबीला पण पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये आपली भाजी शिजून जाईल. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं शिजू देऊया. मधामधामध्ये 1 ते 2 मिनिटांनी आपल्याला झाकण काढून भाजी एकदा हलवून घ्यायची आहे, ढवळून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून एकदा आपण भाजी छान मिक्स करून घेऊया. आज इथे आपण हरभऱ्याची डाळ वापरली आहे, त्याऐवजी तुम्ही कधीतरी मुगाची डाळ, कधीतरी तुरीची डाळही वापरू शकता.
इथे एक साधारण 10 मिनिट झालेले आहेत. मी 2 ते 3 वेळा भाजीला छान मिक्स करून घेतला होता. आता पाहूया आपण यातली डाळ शिजलेली आहे का ते. डाळ छान शिजलेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. मस्त अशी आपली पत्तागोबीची डाळ भाजी तयार आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.